थंडी पडायला लागली की मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू सगळेच बनवतात. उडदाच्या डाळीचे लाडू पण बनवत असेल, पण उडदाच्या डाळीचे लाडू या पद्धतीने बनवून बघा, चवीला खूप छान असे लागतात आणि थंडीमध्ये हे लाडू शरीरासाठी खूप गुणकारी ठरतात. चला तर मग रेसिपी सुरू करूया. इथं मी एका कढईमध्ये अर्धा किलो पांढरी उडदाची डाळ घेतली आहे आणि ही डाळ भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि ही डाळ अशी मिक्स करत आपल्याला थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर बघा, इथं आपली ही डाळ भाजून झाली आहे. त्यानंतर ही डाळ मी एका ताटामध्ये काढून घेत आहे आणि ही डाळ पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. ही डाळ थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ बारीक दळून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे जास्त बारीक नाही दळायचे आहे, अगदी रव्यासारखं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, इथं मी थोडीशी डाळ टाकून ही मिक्सरला फिरवून घेतली आहे आणि हे पीठ अगदी रव्यासारखं तयार झालं आहे. याच पद्धतीने बाकीची सर्व डाळ मी हळूहळू थोडं थोडं टाकून दळून घेणार आहे. तर बघा, इथं मी सगळ्या डाळीचं पीठ तयार करून घेतलं आहे. सगळी डाळ दळून झाल्यानंतर इकडे मी कढईमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप टाकत आहे. हे तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मी डिंक तळत आहे. डिंक इथं मी पाव किलो डिंक घेतला आहे. अर्धा किलो डाळीच्या पिठासाठी पाव किलो डिंक भरपूर होतं. तर इथं मी थोडं थोडं डिंक टाकून या तुपामध्ये तळून घेणार आहे. तर बघा, हे डिंक लगेच तळून होतं, याला वेळ लागत नाही. आता हे सगळं डिंक मी तळून घेतलं आहे आणि डिंक सगळं तळून झाल्यानंतर याला मी खलबत्त्यामध्ये थोडं थोडं टाकून मुसळीने बारीक करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने मुसळीने ठेचून आपल्याला हे डिंक बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे ठेचलेलं डिंक मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि उरलेलं डिंक पण मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे आणि हे सगळं डिंक एका प्लेटमध्ये काढून घ्या. त्यानंतर इथं मी कढईमध्ये 3 मोठे चमचे साजूक तूप घेतलं आहे. 3 मोठे चमचे तूप म्हणजे अर्धा किलो तूप एवढं येईल. अर्धा किलो पिठासाठी अर्धा किलो तूप बस होईल. त्यानंतर हे तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम करून झाल्यानंतर यामध्ये आपलं दळलेलं डाळीचं पीठ टाका आणि हे पीठ आणि तूप पूर्ण एकजीव करून घ्या.
सुरुवातीला हे पीठ जेव्हा तुपामध्ये मिक्स करणार तेव्हा हे पीठ आपलं घट्ट होत जाईल, पण जसं जसं आपलं पीठ हे भाजत येईल ना तसं तसं या पिठाला तूप सुटेल. तुम्ही बघू शकता हळूहळू आपलं हे पीठ भाजत आलंय आणि त्याला तूपही सुटत आहे. हे पीठ आपल्याला अगदी लालसर कलर येईपर्यंत आणि तूप पूर्ण सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथं आपल्या पिठाला पूर्णपणे तूप पण सुटलं आहे आणि आपल्या पिठाचा कलरही बदलला आहे. त्यानंतर हे पीठ एका ताटामध्ये काढून थंड करून घ्या. पीठ थंड झाल्यानंतर यामध्ये मी 1 कप बारीक साखर घेतली आहे. त्यानंतर इथं मी डिंक टाकत आहे. तो डिंक आपण जो तळून आणि कुटून घेतला होता तो डिंक मी टाकला आहे. त्यानंतर इथं मी ड्रायफ्रुट्स घेतले आहे. ड्रायफ्रुट्समध्ये मी अर्धा किलो खोबरं बारीक किसून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर अर्धा किलो खारीक, 200 ग्रॅम बदाम, 200 ग्रॅम काजू, 200 ग्रॅम मनुक आणि 200 ग्रॅम अक्रोड या पद्धतीचे सगळे ड्रायफ्रुट्स मी घेतले आहे. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. मला जे आवडतात तेवढे सगळे मी ड्रायफ्रुट्स टाकले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात मखानाही तळून टाकू शकता. तर हे सगळं टाकल्यानंतर या पिठामध्ये सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही थोडंसं पीठ घेऊन याचा लाडू बांधून बघा. जर याचा लाडू असं तुटत असेल, बांधला जात नसेल तर तुम्ही यामध्ये अगदी गरजेनुसार तूप गरम करून मिक्स करा. तर बघा यामध्ये मी गरजेनुसार थोडंसं तूप गरम करून घेतलं आहे आणि ते टाकल्यानंतर मी असं हाताने मिक्स करून घेत आहे. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर याचे लाडू बांधून घ्या. बघा आता छान असे आपले लाडू तयार होत आहेत, तुम्ही बघू शकता. तर बघा इथं आपले लाडू तयार झाले आहेत. याच पद्धतीने सर्व पिठाचे लाडू तयार करून घ्या. तर बघा इथे आपले सर्व पिठाचे लाडू बनवून तयार झाले आहेत. हे लाडू शरीरासाठी खूप गुणकारी ठरतात. तुम्ही हे उडदाच्या डाळीचे लाडू नक्की घरी बनवून बघा, खूप छान लागतात.